सर्वप्रथम आपल्या पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया, ते कसे अक्सेस करायचे. तुम्ही तुमच्या ब्राउझरवर जाल. मी तुम्हाला क्रोम ब्राउझर वापरण्याची शिफारस करेन. क्रोम ब्राउझरमध्ये तुम्ही फक्त गुगलवर सर्च कराल आणि अशा प्रकारे जर तुम्हाला उजव्या बाजूला दिसले तर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलचा आयकॉन दिसेल. जर तो दिसत नसेल तर त्यावर क्लिक करा. तिथे काही पर्याय असेल आणि तुम्हाला तुमच्या अकाउंटमधील ब्राउझरमध्ये साइन इन करावे लागेल. तुमच्या गुगल अकाउंटमध्ये हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यानंतर तुम्हाला गुगल स्टुडिओ शोधावे लागेल आणि इथेही जर तुम्हाला दिसले तर तुम्हाला साइन इन करण्याचा पर्याय आहे. तुम्हाला तुमच्या जीमेल अकाउंटमधून तुमच्या गुगल अकाउंटने येथे लॉग इन करावे लागेल. ब्राउझरमध्ये हे आवश्यक आहे. आता तुम्ही गुगल स्टुडिओवर क्लिक करताच तुम्ही थेट गुगल स्टुडिओमध्ये याल. पण जर तुम्ही आला नाही, जर तुम्ही साइन इन केले नसेल तर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. येथे पहा, हे अशा लोकांसमोर येईल ज्यांनी ब्राउझरमध्ये साइन इन केलेले नाही. जर तुम्ही ते केले नसेल तर येथेही कोणतीही समस्या नाही. फक्त इथे पहा, तुमच्या समोर पहिला पर्याय असेल sign in to Google AI Studio. तुम्हाला त्यावर क्लिक करावे लागेल आणि ते तुम्हाला सांगेल की ठीक आहे भाऊ, तुम्हाला फक्त तुमचे गुगल खाते प्रविष्ट करावे लागेल जे तुम्ही जीमेल म्हणून वापरता. नेक्स्ट वर क्लिक करा, पासवर्ड प्रविष्ट करा आणि लॉग इन करा. ही एक साधी गोष्ट आहे. तो डॅशबोर्ड तुमच्यासमोर येईल, म्हणजेच तुमच्यासमोर गुगल स्टुडिओ उघडेल. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी येथे गुगल स्टुडिओमध्ये साइन इन केले आहे. आम्ही लॉग इन केले आहे म्हणून आता ते तुमच्यासमोर असे दिसेल. तर हा संपूर्ण गुगल स्टुडिओ तुम्हाला असा दिसेल. त्यात फक्त व्हिडिओ जनरेशन नाही, त्यात अनेक वेगवेगळे टूल्स आहेत.
प्रॉम्प्ट आहेत, तुम्ही ते करू शकता. हा संपूर्ण स्टुडिओ आयशी संबंधित आहे, आय टूल्सशी संबंधित आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करावे लागेल? जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे असतील, जर तुम्हाला प्रतिमा बनवायच्या असतील तर तुम्ही हे वैशिष्ट्य वापराल. येथे पहा, तुम्हाला जनरेट मीडियावर क्लिक करावे लागेल. मग हे सर्व पर्याय, त्यांची सर्व वैशिष्ट्ये तुमच्यासमोर येतील. तर यात काय आहे? आमचा पहिला मुद्दा म्हणजे ते कसे अक्सेस करायचे, आम्ही ते येथे कव्हर केले आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे व्हिडिओ कसा बनवायचा. तुम्हाला गुगल स्टुडिओमध्ये दोन फीचर वापरावे लागेल, तर आम्ही ते कसे करू? तर तुम्हाला स्टुडिओमध्ये परत यावे लागेल. जसे मी तुम्हाला सांगितले होते, तुम्हाला जनरेट मीडियावर क्लिक करावे लागेल. येथे तुमच्याकडे दोनचा पर्याय आहे. जर तुम्हाला इमेज तयार करायची असेल तर तुम्ही जेमिनी वापरू शकता. तुम्ही हे देखील वापरू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा पर्याय वापरावा लागेल. तुम्ही येथे पाहू शकता, म्हणून आम्ही फक्त त्यावर क्लिक करू. आता पहा, मी पहिल्यांदाच एक अकाउंट देखील तयार केले आहे. मी नुकतेच एका नवीन अकाउंटने लॉग इन केले आहे, साइन इन केले आहे. तर येथे तुम्ही एक गोष्ट पाहू शकता. आय स्टुडिओमध्ये दोन सह व्हिडिओ जनरेशनमध्ये चाचणीसाठी मर्यादित मोफत कोटा आहे. मोफत मर्यादेपलीकडे व्हिडिओ जनरेट करण्यासाठी आणि तुमच्या प्रोजेक्टमध्ये समाकलित करण्यासाठी कृपया जेमिनी API वापरा. म्हणून त्यांनी म्हटले आहे की तुम्ही सध्या जे पाहत आहात ते फक्त ते कसे कार्य करते आणि त्याचे परिणाम काय आहेत हे पाहण्यासाठी आहे. जर तुम्हाला तुमच्या मर्यादेपेक्षा जास्त करायचे असेल तर तुम्ही जेमिनीचे API वापरू शकता आणि त्याद्वारे तुम्ही ते अक्सेस करू शकता. ठीक आहे, याचा अर्थ तुम्ही त्यांच्या पेड प्लॅनवर जाऊ शकता. तिथून तुम्ही जेमिनी API द्वारे तुम्हाला हवे तितके अक्सेस करू शकता.
तर मित्रांनो, आता येथे लाईव्ह व्हिडिओ बनवण्याची आणि पाहण्याची वेळ आली आहे, जेणेकरून ज्यांना त्याद्वारे व्हिडिओ कसे बनवायचे हे माहीत नाही त्यांना या गोष्टी समजतील. त्यानंतर तुमच्या इतर कोणत्याही शंका असतील, मी तुम्हाला सांगितलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यावहारिकदृष्ट्या दिसतील. सर्वप्रथम जर तुम्ही उजव्या बाजूला पाहिले तर येथे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला किती व्हिडिओ हवे आहेत. जास्तीत जास्त तुम्ही 2 बनवू शकता. आता आम्ही आमचा करत आहोत आणि तुम्हाला कोणत्या प्रमाणात हवे आहे, तुम्हाला पोर्ट्रेट लहान, वास्तविक किंवा इतका लांब म्हणजेच आस्पेक्ट रेशो बनवायचा आहे का? जर तुम्हाला ते लस्केपमध्ये बनवायचे असेल तर तुम्ही 16 किंवा 9 वापरू शकता. आता तुम्हाला किती मोठा व्हिडिओ बनवायचा आहे? तुम्ही 5 सेकंद, 6 सेकंद, 8 सेकंदांचा व्हिडिओ बनवू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही येथे 8 सेकंद ठेवता आणि तुम्ही आणि या सर्व गोष्टी बदलू शकत नाही. तथापि तुम्ही नकारात्मक प्रॉम्प्ट ठेवू शकता. याचा अर्थ असा की तुम्ही येथे जे काही लिहाल ते व्हिडिओमध्ये राहणार नाही, म्हणूनच ते वापरले जाते. आता मी येथे एक प्रॉम्प्ट देईन. आता मी प्रॉम्प्टवरून व्हिडिओ बनवेन, म्हणून मी आधीच प्रॉम्प्ट कॉपी केला आहे. म्हणून आम्ही येथे प्रॉम्प्ट लिहिला आहे आणि येथे जो काही प्रॉम्प्ट आहे, तुम्हाला जो काही व्हिडिओ बनवायचा आहे तो तुम्हाला एंटर करावा लागेल आणि फक्त रन बटनावर क्लिक करावे लागेल. आता मी थेट साइन अप केले आहे. येथे पहा, आमच्या समोर एक त्रुटी आली. हे खूप चांगले आहे. येथे तुम्ही पाहू शकता की जनरेट करण्यात अयशस्वी असे लिहिले आहे. तर येथे तुम्ही जनरेट करण्यात अयशस्वी वाचू शकता. व्हिडिओ कोटा ओलांडला आहे, याचा अर्थ तुमची मर्यादा देखील गाठली आहे. परंतु आम्ही नुकतेच एक खाते तयार केले आहे. अद्याप कोणतीही मर्यादा गाठलेली नाही. पण कारण काय आहे? फ्री व्ह्यू जनरेशन चालू आहे.